वरुड शहरात दोन हजार सालापासून विश्वासाचं नाव मिळवलेला एक नामांकित क्लास आहे डायनामिक कोचिंग क्लासेस. हा क्लास अकरावी बारावी सायन्स बोर्ड तसेच नीट, जे ई ई आणि M H T C E T या स्पर्धा परीक्षेसाठी उत्कृष्ट मार्गदर्शन करतो. इथे विद्यार्थ्यांसाठी भरपूर सुविधा आहे. सुसज्ज इमारत, विद्यार्थ्यांसाठी वाचनालय, पार्किंगची सुविधा, विद्यार्थी लवकर आले तर थांबण्यासाठी विशेष व्यवस्था आहे. इथे एक विशेष गोष्ट म्हणजे शंभर टक्के अभ्यासक्रम वेळेत पूर्ण करून घेतात. दर आठवड्याला टेस्ट घेतली जाते आणि पेपर लगेच तपासून दिले जातात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकच शिक्षक शिकवतो. त्यामुळे शिकवण्याची पद्धत समजायला सोपी जाते आणि निकाल चांगला येतो. या क्लासचा पत्ता आहे नेरेकर हॉस्पिटलजवळ, वरुड. जर कोणी वैद्यकीय किंवा इंजिनिअरिंगला जायचं स्वप्न बघत असेल किंवा अकरावी बारावी सायन्समध्ये चांगले मार्क्स मिळवायचे असतील तर डायनामिक कोचिंग क्लासेस हा सर्वोत्तम पर्याय आहे.
आज आम्ही याच डायनॅमिक कोचिंग क्लासेस सेंटरला भेट दिली आहे. याच अ, क्लासेसचे सर्व सर्व बिडकर सर आपल्यासोबत आहेत. सर, अ, काय सांगू शकाल, विद्यार्थ्यांची सकाळपासून तुमच्या इथं गर्दी राहतात आणि ॲडमिशन सत्र सुरू झालं, विद्यार्थी तुमच्याकडे येत आहेत, नेमकं काय विषय आहे सर?
या क्लासेसची स्थापना माझ्याद्वारे दोन हजारमध्ये झाली. सतत मागच्या पंचवीस वर्षापासून असंख्य विद्यार्थ्यांना केमिस्ट्री या विषयात regular board, J double E, NEET, M H T C E T याचं प्रशिक्षण मी देतो आहे आणि विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा प्रचंड प्रतिसाद मागच्या चोवीस पंचवीस वर्षापासून लाभलेला आहे. त्याबद्दल क्लासेसच्या वतीनं मी पालकांचे, विद्यार्थ्यांचे मनस्वी आभार व्यक्त करतो आणि हीच सेवा भविष्यातसुद्धा अखंड व्यवस्थित चालू राहील आणि तुमच्या पाल्यांचे भवितव्य उज्ज्वल करण्यास माझा सतत प्रयत्न राहील.
एक केमिस्ट्री विषय असो किंवा इतर विषय असो, या विषयासंदर्भात सरांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभत असतात. गेल्या चोवीस पंचवीस वर्षापासून सर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत आणि त्यांचे विद्यार्थी घडतसुद्धा आहेत. सर, आपले आपल्या कोचिंग क्लासचे विद्यार्थी कुठ म्हणजे अजूनपर्यंत कुठे कुठे पोहोचले आहेत सर?
तर विद्यार्थ्यांच्या उपलब्धीबद्दल जर बोलायचं झालं तर आजपर्यंत कमीत कमी शंभर विद्यार्थी माझ्याजवळून दोन हजार एकपासनं शंभर विद्यार्थी M B B S, B M एसला त्यांनी प्रवेश प्राप्त केलेला आहे गव्हर्मेंट कॉलेजेसला आणि त्यापैकी अनेक विद्यार्थी आज समाजात डॉक्टर म्हणून, वैद्यकीय तज्ज्ञ म्हणून प्रस्थापित झालेले आहेत आणि रुग्णसेवा त्यांची पण अविश्रांत चालू आहेत. जसे डॉक्टर सागर वसुले सर आहेत, त्याच्यानंतर भुंबर सर आहेत, हे सगळे आमच्याच कोचिंग क्लासेसचे विद्यार्थी आहे जे इथूनच प्रशिक्षित झाले. आणि अभियांत्रिकीचा जर विचार केला, इंजिनिअरिंगचा जर विचार केला तर दरवर्षी C O E P college of engineering Pune, त्याच्यानंतर व्ही एन आय टी अशा कॉलेजेसला दरवर्षी कमीत कमी तीन ते चार ॲडमिशन आमच्या कोचिंगमधून होतात. आतापर्यंत जे डबल ईच्या माध्यमातून व्ही एन आय टीला कमीत कमी पंधरा ॲडमिशन मागच्या पाच सहा वर्षात झालेले आहेत. एम एस सी ई टीच्या माध्यमात एम एस टी सी ई टीच्या माध्यमातून you C T Mumbai, त्याच्यानंतर सी ओ ई पी पुणे, त्याच्यानंतर नागपूर गव्हर्मेंट कॉलेज, औरंगाबाद असंख्य ठिकाणी चांगल्या कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश प्राप्त करून देण्यात आम्ही यशस्वी ठरलेलो आहे. तर विद्यार्थ्यांचा हा प्रतिसाद आणि पालकांचा विश्वास हीच आमच्या यशाची गुरुकिल्ली आहे.
खरंच डायनामिक कोचिंग क्लासेसचे विद्यार्थी उंच भरारी घेत आहेत आणि आपलं आपलं कौशल्य, सर सरांचं मार्गदर्शन आणि आपलं कौशल्य हे दाखवून आज विद्यार्थी आज मोठ्या मोठ्या पदावरसुद्धा पोहोचत आहेत. सर, आ, नेमकं आपल्या कोचिंग क्लासेसमध्ये ॲडमिशन करण्याकरता नेमकं कुठल्या वर्गापासून करावं लागतं सर?
पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या माहितीकरता सांगू इच्छितो की मी सुरुवातीपासनं फक्त अकरावी बारावी regular board, J double E, NEET आणि M S T C E T या प्रवेश परीक्षांचेच क्लासेस घेतलेले आहे. पालकांना, विद्यार्थ्यांना नम्र आवाहन करू इच्छितो, तुम्ही जर बघितलं असेल तर अलीकडे काही शहरांतल्या नॅशनल कोचिंग क्लासेसचा वरुड शहरामध्ये सुळसुळाट झालेला आहे. ते प्रत्यक्ष घरी भेटी देऊन, विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपचे प्रलोभन देऊन, विद्यार्थ्यांना डिस्काउंटचे प्रलोभन देऊन आपल्याकडे प्रवेश मिळवावा याचे याच्यासाठी प्रचंड प्रयत्न करीत आहेत. परंतु या कोचिंग क्लासेसला भरपूर मर्यादा आहेत. यांच्या फॅकल्टी सतत बदलत राहतात. जी फॅकल्टी यांच्याकडे असतं ती अनपेमेंट असतं. ते फॅकल्टीचे काही ते व्यक्तिगत क्लासेस नसतात. ती फॅकल्टी कधीही सोडून जातं, एक नवीन फॅकल्टी दोन दोन महिन्यांनी बदलत राहतं. तर त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना प्रचंड त्याचा त्रास होतो, असुविधा होतो विद्यार्थ्यांना. इथे आमचे जे कोचिंग क्लासेस आहे, आम्ही स्वतः संचालक आहोत, मी स्वतः संचालक आहोत. सतत दोन वर्ष माझ्याकडूनच शिकवल्या जाईल, कुठलीही फॅकल्टी वगैरे आणल्या जाणार नाही. कारण विद्यार्थी जे प्रवेश घेतात, पालक जे विश्वास दाखवतात ते माझ्या क्षमतेवर विश्वास ठेवून विद्यार्थी प्रवेश घेतात. त्याच्यामुळे बाकीच्या अन्य कोचिंग क्लासेससारखं की विद्यार्थ्याला इथं प्रवेश दिला आणि मग दुसराच कोणता तरी व्यक्ती शिकवत आहे, असे प्रयोग इथे केल्या जात नाही.
सर, इथे विद्यार्थ्यांना शिक्षण कसं दिलं जातात? म्हणजे का भरपूर ठिकाणी ऑफलाईन शिक्षण दिलं जाते, कुठे ऑनलाईन दिल्या जातात, तर आपल्या इथे काय सुविधा आहे सर?
ऑनलाईन शिक्षण प्रभावी की ऑफलाईन शिक्षण प्रभावी यावर बरेचसे मते मतांतर असतात. परंतु जिथपर्यंत मागच्या पंचवीस वर्षाच्या अनुभवातून मी शिकलेलो आहे की ऑफलाईन शिक्षण हेच विद्यार्थ्याच्या भविष्यासाठी प्रभावी आहे. असे असंख्य विद्यार्थी आहे ज्यांनी भूतकाळामध्ये वेगवेगळ्या कोचिंग क्लासेसचे ऑनलाईन पॅकेजेस घेतले, परंतु अंतिम निकालामध्ये त्यांना यश मिळाल्याचं दिसत नाही.
त्यामुळं माझा प्रत्यक्ष प्रत्येक गोष्ट ऑफलाईन शिकवण्यावरच भर असतो. विद्यार्थ्याला प्रवेश देणे, मग त्याच्याकडनं मोठ्या प्रमाणात फी घेणे आणि मग त्याचा प्रवेश झाल्यानंतर त्याला दुसऱ्या कोचिंग क्लासेसचे ऑनलाईन व्हिडिओ दाखवणे, स्वतःची जबाबदारी टाळणे, असले प्रकार मी भूतकाळातही केले नाही आणि भविष्यकाळातही होणार नाहीत. तर पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत दोन वर्ष सतत ऑफलाईन शिकवल्या जाईल. प्रवेश माझ्या नावावर घेण्यात आलेला आहे, तर माझ्याकडूनच पूर्ण सब्जेक्ट सुरुवातीपासून शेवटपर्यंत शिकवल्या जाईल. कुठल्याही प्रकारचा ऑनलाईन वगैरे असा हस्तक्षेप मधात केला जाणार नाही.
विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याकरता नोट्सचा विषय महत्त्वाचा राहतो. भरपूर विद्यार्थी आम्ही पाहतो या त्या सेंटरवर जातात, झेरॉक्स सेंटर त्या सेंटरवर जातात, त्यांना नोट्स बाहेरून घ्यावं लागतात. तर याबाबत काय सांगू शकाल सर?
तर जिथपर्यंत नोट्सचा प्रश्न आहे, मी स्वतः मागच्या वीस वर्षाच्या अनुभवातून, पंचवीस वर्षाच्या अनुभवातून सखोल अभ्यासाअंती तयार केलेल्या नोट्स उपलब्ध आहेत. Regular eleven twelve board regular करताही स्वतः मी तयार केलेल्या नोट्स उपलब्ध आहे. J E, J double E, NEET, M H T C E T, medical engineering करताही मी स्वतः तयार केलेले नोट्स उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांना, पालकांना याची जाणीव आहे. बऱ्याचशा कोचिंग क्लासेसमध्ये दुसरीकडच्या नोट्स आणून सप्लाय केल्या जातात आणि त्याच्याच आधारावर शिकवल्या जातं. तर असला प्रकार आमच्या कोचिंगमध्ये कधीही केला गेला नाही आणि भविष्यातही तो केला जाणार नाही. सगळ्या नोट्स इलेवन ट्वेल्थ रेग्युलर करताही मी स्वतः काढलेल्या नोट्स आहे आणि त्याचप्रकारे इंजिनिअरिंग मेडिकलच्या एंट्रन्सकरतासुद्धा मी स्वतःच तयार केलेल्या नोट्स आहे. तर त्यामुळं विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कोचिंगचे नोट्स घ्या, वेगवेगळ्या पब्लिकेशनचे बुक्स घ्या, त्याचा त्याच्यामुळे जो आर्थिक भुर्दंड होतो तोसुद्धा होण्याची शक्यता राहत नाही. आणि एकाच जो व्यक्ती कोचिंग करतो आहे त्याच्यात स्वतःच्या नोट्स उपलब्ध असल्यामुळं विद्यार्थ्याला ते लक्षात ठेवणे आणि प्रभावीपणे समजावून घेणे हे अजून सोपं जातं. तर संपूर्ण नोट जे आहे ती मी स्वतः मार्गदर्शकांनी तयार केलेल्या नोट्स उपलब्ध आहेत.
डॉक्टर नेरेकर यांच्या हॉस्पिटल परिसरामध्ये डायनामिक कोचिंग क्लासेस सेंटर आहेत. प्रत्येकाने आवर्जून एक वेळा तरी या डायनामिक कोचिंग क्लासेसला भेट द्यावी. नेमकं सरांसोबत सरांची आवर्जून भेट घ्यावी. नेमकं सरांची सिस्टीम कशी आहे, शिकवायची पद्धत कशी आहे आणि सरांनी स्वकर्तृत्वात इतकी मोठी इमारत तयार केली आहे. आज त्यांनी पंचवीस वर्ष त्यांचा अनुभव आहे. एक ग्रामीण भागातील आपल्या गावातला गावातला विद्यार्थी आज शिक्षक झाला आणि शिक्षकांच्या माध्यमातून ते आज विद्यार्थी घडवत आहेत. त्यांचे विद्यार्थी डॉक्टर, वकील, इंजिनियर होत आहेत. त्यामुळे आवर्जून प्रत्येकाने, प्रत्येक पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी एक वेळा तरी श्री बिडकर सरांची भेट घ्यावी, त्यांच्या क्लोसिस कोचिंग क्लासेस सेंटरला भेट द्यावी. विनंती. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.